घेतला तरी त्याला त्याच्या आयुष्यातलं काही कळत नाही. तसंच आमच्या देखील आयुष्यात तेच घडलं. आमचं पहिलं लग्न थाटामाटात झालं. आमच्या राणी सरकारने एका मुलाला जन्म दिला. सगळ्या दरबारात आनंदी आनंद झाला. आणि दुसऱ्या बाळाच्या वेळेला आमच्या राणी सरकारना बाळंतरूण होऊन त्या गतप्राण झाल्या. आमच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला. दोन मुलाचा सांभाळ कोण करेल या विचारात आम्ही असताना काही दरबारातल्या मान्यवर व्यक्तीने आम्हाला विनंती केली, म्हणजे महाराज तुमच्या सुखासाठी नाही, राजगादीला राणी हवी आहे. या दोन मुलाचा सांभाळ कोण करेल? तुम्हाला दुसरं लग्न करावं लागेल. आमच्या दरबारातील पंडितांचं ते बोलणं ऐकून माझ्या मनाला खरोखर विचार पडला. खरं आहे त्यांचं, आपण दुसरं लग्न या दोन मुलांच्यासाठी करावं आणि आपल्या राजगादीला शोभा म्हणून राणी सरकार असाव्यात यासाठी आम्ही लग्नाला तयार झालो आणि दुसरं लग्न केलं. राणी सरकारने पहिल्या बायकोच्या दोन मुलांचा सांभाळ चांगल्या प्रकारे केला, आत्तापर्यंत चांगला केलाय. मग आतमध्ये त्या मुलांच्या हृदयात काय आपल्याबद्दल दुःख आहे? एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. परत ते म्हणतील आमच्या बाबांनी आम्हाला कधीच विचारलं नाही, परंतु त्यांना काहीतरी आज आपल्या मनातील गोष्ट सांगण्यासाठी नाही तर आपल्या मनातील गाठ सोडण्यासाठी त्यांना आम्ही दरबारात बोलवणार आहोत. परंतु या दरबारात अजून कुणाचाच पत्ता नाही, गेलेत कुठं काही कळत नाही. अरे करी
अरे तू का आलाय? तू कवा आलाय? तू कवा आलाय माझ्या पुढे? तू कवा आलाय? तुला म्हणतोय, तुला
आण खातो का शेण खातो
तुला म्हणतोय, तू कवा आलाय?
का महाराजांना म्हणतो तो का आलाय?
तुला म्हणतोय.
त्या नालाय तुझ्या. नाही नाही, तो मला म्हणलाय महाराज.
माझ्या तोंडाकडं पाहून तो बोलतोय.
नाही, याला म्हणलं तुम्ही
हा नाही नाही, मला म्हणलाय तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तो मला म्हणलाय तो का आलाय, तुला कशाला म्हणेल?
त्याच्या पुढची पायरी तू गाठलीस, त्याच्या पुढची पायरी गाठलीस तू.
तुम्हाला
तुम्हाला कशाला म्हणेल, तो मला म्हणतोय.
आमच्या दोघाचा विचार राहू द्या.
आता तोंड पेटव.
बाळानो,
बाळा, हा हा, पाणी मागू देणार नाही. कळल मग नरड वाळल्यावर, नरड वाळल्यावर कळल.
कशाबद्दल कशाबद्दल म्हणतोय तू?
बाळा नाही निबार झाला आहे, बाळा आहे.
अरे ते सांगत नाही तुला मी.
मग
आमच्या दरबारात तुम्ही लहानपणापासून नोकरी करतात.
काय पहिल्यापासून
तुमच्या आईने माझ्याजवळ दिवस काढले.
होय होय, आमचा बास शेंगाचा आळा गेलता.
काय झाली?
आईन दिवस दरबारात कामाला होती म्हणा की ए आईनं दिवस काढली म्हणजे तुम्ही रावलंय आमच्या जवळ लय आला नातलग झालो आपण.
अरे हो ना, दरबारात तुमचं तसं नाटक नाही.
हा असं लय वासना आहे बा
हे बघ, हे बाळ तसं नाही,
आणि बाळावर आला का?
बा
ऐकून घे. तुमच्या आई वडिलांनी आमच्या दरबारात अगदी इमान एतबारी दिवस काढले.
मग असं अर्ध बोलू नका राव.
खरंय खरंय.
आईनं दिवस काढलं म्हणले राव अवघड आहे यार.
तुमच्या आई वडिलांचं मी काय पाहिलं असेल?
दोघांचं बी
हो,
आमच्या बात काय मोठं झालेलं बघितलं असेल. आता ती सर्व्हिसला
काय बाचं मोठं
हा बात सर्व्हिस सर्व्हिसला लागल्यावर ना प्रपंच मोठाच की हो.
हरामखोरानो, तुमच्या आई वडिलांचं इमान इतबारी वागणं हे वागणूक पाहिलं आम्ही
तेच म्हणतो मी, तर तुम्ही कोणतं बघाय उठलाय?
आणि त्यांच्यावरती उदार झालो.
हा?
आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, म्हणजे महाराज माझ्या दोन मुलांची आपण दोन आम्हाला मुलं आहेत.
म्हणजे मुलाचं मी बघा म्हटले असते
काय मुलाचं बघा,
म्हणजे आपलं काय ना आलाय का
संसार.
असं नाही, माझ्या मुलांना तुमच्या पदरी घ्या आणि त्यांना नोकरी द्या, त्यांना जन्माची भाकरी द्या, त्यांचं लग्न काज होणार नाही, लग्न काज त्याशिवाय होणार नाही.
तर हा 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 होय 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 हा
मग काय देवाला सोडा म्हणले ते काय?
आणि तसं नाही, नोकरी असल्याशिवाय आजकाल कोण मुलगी देत नाही.
हा खरंय खरंय.
लग्न तुमचे अजून झालेत का?
कुठं नाही अजून नाही की एक बी नाही.
एक बिना मग किती किती करतोय
तसं नव्ह, कसं आहे लग्न झाले ते आमचे, पण लोक लग्नात गेल्यावर तांदूळ आमच्यावर पडले ते आमची लग्न नाही की तर
मूर्खा, ते नाही, जन्माची साथीदारी.
नाही हो नाही हो.
अरे अरे
आहे का कोण
त्यात
कोण बघितलं का?
माझा
एखादी बघितलं का आमच्यासाठी हे म्हणतोय काय तुम्ही का वडीलधारी माणूस तुम्ही त्याला काय
कोण आम्ही बघायची? अरे तुम्ही कोण आम्ही कोण?
अहो असू दे की आमच्यातले बघा एखादे तुम्हाला कापड करतो की राजू.
आपण करतो म्हणजे मी काय भाडखाव आहे का?
तसं नव्ह, वडीलधारी माणूस म्हणून हो.
लग्नाचा आयर म्हणतील का काय लागा?
मग तेच की मग
अरे तसं नाही, आम्ही राजा हो, तुम्ही शिपाई आहात.
हो होय होय.
होय होय.
शेवटी तुम्ही कोणत्या धर्माचे कोणत्या जातीचे याचा विचार
जातीचा धर्माला आता काय राहिलंय का महाराज?
हा एकच आहे कोणी बी काय बघा एकच आहे.
काय?
तुमची बाडी बघा, आमची बाडी बघा, ह्याची बाडी बघा, कुठं काय माणूस म्हणजे माणूसच की.
एक एक सगळं एकच आहे, उगाच काय.
हा हा
हे पहा, तुम्हाला सांगतो, आपण मुलगी पाहूया.
हा
तुमच्या पै पाहुणे जर असेल तर तो पाहुणा माझ्याकडे पाठवा, नाही तर तुम तिच्या आईला माझ्याकडे पाठवून द्या.
मग मग तुम्ही चांगलं बघ चला, आईला पाठवल्यावर तुम्ही गोड बघणार तर.
अरे तसं नाही, आजकाल स्त्रिया जास्त बोलतात, मग त्यांना व्यवस्थित समजावून सांगेन.
हा हा हा.
एखादी मुलगी जर असेल तर आता तुमच्यावर जर पाळी जर आली मुली मुलगी पाहण्याची,
एखादी तुमच्या पाहुण्यातली बघा, काय अडचण आहे
आमच्या पाहुण्याची
तुमच्या मुलाला, तुमच्या मुलाला म्हणतोय.
हे पाहतो मी काय करायचं, माझ्या मला सांगू नको तू.
तुमच्यावर एक वेळ पाळी जर तुमची तुम्हाला मुलगी जर पाहण्याची आली तर तिचं वय किती, तिला विचारलं आपण तुझं वय किती, तर कुठली स्त्री खरं वय सांगत नाही.
हा नाही नाही बरोबर आहे.
मग स्त्रीच्या कोणत्या अवयवाकडे पाहून तिचं वय ठरवायचं असतं?
बरं, कोणत्या अवयवाकडे बघून बरं वाटेल?
पण लग्नाच्या आधी ती बघून कसं ठरवायचं सांगा? तुम्ही असंच केलंय का? तुम्ही असंच केलंय का?
काय कसं केलं?
तुमच्या अवयवाकडे बघून कसं चापचून ठरवते तुम्ही तर?
हराम खोरानो तसं नाही. एखादा पुरुष नाही तर एखादी स्त्री, तिचं वय जर माहीत नसलं, अनोळखी माणूस जर असेल तर तिचा अवयव कोणता पाहायचं म्हणजे तिचं वय नेमकं कळेल.
आता कसं आहे, तुमच्याकडनं आम्हाला बघा, थोडं मोठ्या माणसानं आम्हाला समजावून सांगावं अशी आमची अपेक्षा आहे.
हा, तुम्ही काय बघितलं होतं?
सांगतो सांगतो मी काय सांगतो.
आणि त्याने काय ते हेच बघत असणार की रे, चेहरा हे बघून.
हो हो, काय बॉडी चेहरा काय असलं ते नाही, तेच ते नाही बघ.
हा
चेहरा पाहायचाच असतो,
हा मग
हा हा,
पण चेहऱ्याची एक जोड अवयव असतो तो पाहायचा असतो.
अरे गळा गळा मग
नाही काहीतरी वेगळं बोलला.
अरे जोड आहे, जोड जोड जोड.
कंचा जोड
अरे ते आपला आपला जोड बघून कसं रे? नाही नाही, कंचा जोड जोड म्हणजे नवरा बायकोची जोड.
मूर्खाने तुम्हाला कळणार नाही. हे ते नाही सांगत.
मग
एखादी स्त्री जर पाहायची असेल, नाहीतर स्त्रीला जर पुरुष पाहायचा असेल तर त्या पुरुषाचं वय जर माहीत नसेल तर तो कोणता अवयव पाहून वय सांगता येते?
ते हे तुम्ही सांगा, तुम्ही सांगा की.
तुम्ही सांगा, तुम्ही तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
हा तुम्ही
हे कसं
आव तुम्हाला म्हणतोय, तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा.
हे तोंडावर ठेवल्यानंतर कळेल का तुम्हाला?
अहो तुम्ही सांगा म्हणतोय मी.
आ तुम्ही सांगा. आ
मग मी सांगतोय ना ते ऐकून घ्या ना, तुम्ही बरोबर का करता मग?
तोंडावर ठेवल्यावर रोखून मला
तुझ्यामुळे मी मार खायला लागलो. तुम्ही सांगा म्हणतोय हो.
हे काय आहे?
कान
सबास. आणि याला काय म्हणतात?
बाळी
कानच म्हणते तर काय म्हणते?
याला या हे संपूर्ण कान झाला, याला काय म्हणतात?
हा, कानाची बाळी.
शवास. जर जास्त बाळी जवळ जास्त निर्जीव झाली असेल तर त्या माणसाचं वय जास्त आहे म्हणून समजायचं.
हा
अरे बाळी लांबली असली तर हा
बाळे. हा
मग त्याप्रमाणे आता माझी बाळी पहा बरं,
अरे अरे होई गेला.
दोन झाले गेला का?
दोन बाया झाल्या, दोन बाया झाल्या का दोन बाया झाल्या?
दोन नव दोन कानाच्या बाळ्या दोन लांबल्या त्या.
हा काय बोलू नको.
काय म्हणताय?
मी आज दरबार भरवणार आहे.
कशानं
कशाला भरवणार?
कशानं शान शान टाकून भरवायला लागले ती.
मग माणसं बोलवणार आहे का? मग दरबार भरवणार आहे.
आम्हाला म्हणू किती?
आता तुम्ही किती खाटले ते आम्हाला काय माहिती.
अरे एक बार तरी सरळ बोल ना, एक बार सरळ बोल ना, एक बार तरी, एक बार तरी सरळ बोल ना.
मला कशी मला अरे लगा मला विचार
हा
तुला आम्हाला माहित आहे तुझ्या
तुझ्या किती काढले ते किती नाही, तुला काय, तुला आकलीचा भाग आहे का?
तुला अकराचा भाग आहे का?
महाराजांच्या बरोबर बोलतोय तू. हा उशिरा भरती झाला बरे. अरे किती काढायचे किती नाही काढायचे त्यांच्या नेटावर राहिलं.
हा
थांबा, थांबा, I, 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 I.
नेटावर राहिलं काय गोड बोलतोयस तू? ग्रंथातलं बोलतोयस का?
अहो त्याला समजावून सांगायला लागले असं म्हणून.
काय सांगू नको समजावून तू. आम्हाला दोन मुलं
का ढिलं पडला शिकवायला?
का ढिलं पडला?
का ढिलं पडला मुलं शिकवायला?
शिकले.
शिकलेत का
माझ्या दोन मुलांना ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
तुम्ही? जाताय का आम्ही जाऊ?
हा
होय साहेब, तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
सांगतो सांगतो
हा
ए
सांगतो.
ए अवकळ गाबळ्या, मी काय
बघ राजकारणाची भाषा.
या असंच बोललं पाहिजे. राजघराण्याची भाषा तुम्हाला पटणार नाही.
बरं तुम्ही म्हणाल तसं.
मी काय म्हणतोय, तुम्ही दोघं इथं कामाला आहात ना, मग दोघापैकी कुणी जायचं ते तुम्ही ठरवा आणि ताबडतोब त्याला बोलावून घ्या.
होय. हा का तुम्ही जाणार आहे? होय तुम्ही जाणार आहे का नाही तर परत माझ्यावर तुम्ही रागायला येताय का?
नाही नाही सांगतो सांगतो.
हा
मी काय तुम्हाला सांगितलं?
काय होय की मग
तुम्ही दोघे इथं आहात, मग एकाने जाऊन ताबडतोब त्याला बोलावून घ्या.
का तू जाणार आहे? होय होय.
किती वेळा
आज ते मला म्हणताय तू जाणार आहे का? मला म्हणतोय
शहाणपणा करू नको, ताबडतोब बोलावून घे त्यांना.
मी जातो. दोन पोर आहेत ना, हे महाराजांच्या मुलांना हाक मारतो.
हा दोन मुलं आहेत, घे बोलावून.
ए शिकू बिरू,
कुठे रे खपायचा नाही.
मुलांची नावं मला माहित नाही.
अरे तुला अकलीचा भाग आहे का ना आलाय का?
मला देवाची नावं ध्यानात आली, मला मुलांची नावं माहित नाही की.
जा तुम्ही घाल तिकडे. नाव काय म्हणला?
अरे माझ्या मुलाची नावं माहीत नाही,
आहेत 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 हाय बोलत बोलत
बोलव की बोलो
मग ते कुठे जन्मलेत याची कल्पना तुम्हाला तर काय माहित आहे?
दवाखान्यातच की
मुलं
दवाखान्यात?
नवा सिव्हिलमध्ये कुठं झालं म्हणे, म्हणजे आम्हाला काय नक्की माहित आहे?
सिव्हिलमध्ये का घरात झाली डिलिव्हरी? कुठे झाली?
अरे तसं नाही,
हा
तर
माझी मुलं कुठं जन्म घेतला असेल मुलांनी?
हा हा हा
पत्र्यात. हा मग आम्हाला काय
मी तुम्हाला विचारू नये आणि तुम्ही कोणाला कोणाला सांगू नये. माझ्या मुला, अरे राजकुमार आणि राजकुमारी म्हणा आणि घ्या बोलव.
दोन मुलं बोलवायचे. ए शौकत सलीम.
शौकत सलीम, मी कोण आहे? नावं कोणाची घेतोय?
आता बाकी कर झाला गड्या.
हा काय?
बस. अरे महाराज कोणाचे आहेत? कुणाच्या मुलाची नावं घेतोय आज?
अरे काय कुणाची नावं काय मला काय कळत नाही तुमच्या डोक्यावर परिणाम.
शौकत सलीम रमजान बोलवतोय म्हणून.
आहा, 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 रमजान रमजान
अहो त्याला समजा.
अहो अहो ती सलीम शौकत दोस्त आहेत अहो आमचं.
मी आणि मग ते कशा पुराय बोललो व्हायचं मग.
अर तुमची पोर होय, बोलवतो. अ राजकुमार, पोरं आहे ती का अवताला गेली कुठे?
आला गाड्या खाऊन आला.
आला आला.
काय रे पारेकरी,
महाराजांनी दरबारकडे बोलवले, फार महत्वाचं काम आहे.
म्हणजे बाबासाहेबांनी
हो.
मग त्यांना ताबडतोब जाऊन निरोप द्या.
नाही तो ते गारठ्यात वापरत नाही ते निरोध.
काय रे
निरोध म्हणता ना हो. आता काय घ्या म्हणते ती, काय अवघड आहे गड्या, काय
निरोप?
निरोप अवलादे, निरोध नव निरोप. काय लगा
जाऊन बाबासाहेबांना सांगा बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालं, या येण्याची परवानगी मागतात.
काय
तोंडाला बघण्यासारखं काही नाही. जाऊन सांगा बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
काय येणं चौकुत्र्या काढू बघ बाहेर युवराज महाराजांचा. ए राजाराम
थांबा थांबा, काय तमाशा ऐकाय जावा, ऐकाय जावा. काय राजाराम? राजाराम कोण?
आयला तिने काय सांगितलंय ती ध्यानात ठेवायच्या नादात महाराज म्हणा ते राजारामच म्हणलं.
राजाराम कोण? राजाराम कोण ते पहिल्यांदा सांग मला.
आता ते माझ्या चुलत्याचं नाव आहे हो जायला.
दरबारात देखील तुझ्या चुलत्याचं नाव तुला आठवतंय.
चुलता माझ्या ध्यानातनच जाय नाही जायला काय.
फार प्रेम करतो रे तो.
होय होय होय.
तो इतकं प्रेम करण्यासारखं तो काय करतो?
काय नाही हो, मसाल्याचा दलाल आहे.
मसाला त्याला त्याचं नाव घेतो का इथं? मी मसाला त्याला दिलो तुला.
अहो तो खाऊन आला की
कोण खाऊ कोणाला?
आमच्या दोघाचा
तुम्ही वाहून घ्यायचा कोण आले ते बघ.
आती नाही तिघाच भागवतो म्हणतोय.
कोणाला तिकडे झालं? कोण आले?
तुम अहो युवराज महाराज आले, त्यांनी सांगितलंय आमच्या बाबासाहेबांना जाऊन सांगा.
हा हा
आयला काय म्हणलं बरं, हा आमच्या बाबांना जाऊन सांगा त्यांचं काय अंग बाहेर आलंय वाटतं.
अंग बाहेर,
सांगितलंय सांगितलंय तुम्ही विचारा.
तुझं बाहेर काढतो अंग आता, तुझं बाहेर अंग काढतो.
नालाय का पोराचं अंग बाहेर आलं, मुलाला सांग बाला सांगत आलाय अंग बाहेर आले. महाराज काय अंगठ्यानं दाबतोय का?
हे काय बोलतोय
काय तर माझा गैरसमज झाला, मी विचारून येतो. काय म्हणलं ते मलाच कळलं नाही.
विचारू नये.
अय फाकड्या, काय सांगितलं?
काय रे?
काय म्हणलं हो?
अरे बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
आगमन बोंबला मी म्हणतोय अंग बाहेर आले.
हा, अंग बाहेर.
आम्ही त्याला सांगितलं
आगमन या शब्दाचा अर्थ समजत नाही.
काय काय सांगायचं म्हणला?
अरे आम्ही बाहेर आलोय, आत येण्याची परवानगी मागतोय.
असं म्हणताय बे. मग ही अगोदर सांगायचं नाही बे.
नाक नाक
काय झालं?
नाका लागलं बाहेर. नाक बघायला होतो तो माझ्या मिशा उपाटतोय.
अहो सुलोट मारला सुलोट.
जाऊ दे, ते काय असते सांग.
युवराज महाराज आणि ताईसाहेब आले.
युवराजाने
होय,
त्यांना आदवीना आत घेऊन ये, आदवीना आत घेऊन ये.
काय करू? थांबा थांबा थांबा, मला सांगितलंय तसं. ए अहो मला सांगितलंय,
आराम गोरा तुझ्या गुरावरचा गडी आहे काय रे?
अहो तिने सांगितलंय अपदा करत आता म्हणून.
आपदा नाही,
मग त्याने
आदबीन.
काय सांगितलंय?
आदबीन म्हणजे आदर सत्कार करत घेऊन आत या.
हे तुझ्या आईला नाही नाही, हे त्याच्या
आरामखोर माझी आपदा.
दोघांच्या अपदा करत आणा म्हणले.
नालाय का आधी मी तुला कळते का? त्या पोर त्या पोरीच्या बी अंगाला जा, पोर
मग महाराजांनी मला कसं
पोरीच्या बी अंगाला झटायला लागला की नालाय का?
अरे अक्कल आहे का तुम्हाला?
आदमीने बोलले त्याचा विषय वेगळा झाला हो, त्याला कळत नाही.
अहो पण तुम्ही दरबारात कामाला, तुम्हाला काय कळत नाही का?
जावा महाराजांनी सांगितलं आपली मुलं बोलवा म्हणून.
कुणाची कुणाची मुलं?
त्यांची महाराजांची, महाराज म्हणले आपल्या मुलांना बोलवून, आपल्या मुलांना बोलवून, आपल्या मुलांना बोलवून घ्या म्हणले. नाही तुम्हाला बोललोय आता.
मुलांची निर्मळ झाले,
नालायका, तुला काय अक्कल आहे का?
पोरं जाऊन बसले की आईला फुलाचा टाइम झाला वाटतं का?
टाइम होऊन गेले गेला का? होय तर काय, घे पुन्हा आपण घे.
काय लागा आपलं. आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा
आमच्या गावा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. पुंडलिका वरद श्री ज्ञानदेव तुकाराम.
ए ती बंद करा की आताच मला टाइम त्याला मिळालं.
काय झालं महाराज?
हा?
महाराज काय झालं?
काय झालं?
हा?
फुलं टाकताय माझ्या तोंडावर, ह्या टोप्यात टाकताय, त्याची बटणं तोंडावर लागली माझ्या.
अहो महाराज, काल आमच्या आज्याचं वरी सरा झालं, आम्ही असंच बसलो होतो बहुतून.
फोटो काढा ना, फोटो काढा बसलो होतो असंच आम्ही.
हरामखोरानो, हा विधी का असतो माहिती आहे ना?
ती बसली होती म्हणून आम्ही पुंडलिक म्हणलं.
पोरं देवकड म्हणले तर आम्ही म्हणतोय वर सराच आहे वाटतं, आम्हाला तर काय माहिती आहे. अरे तुम्ही जिवंत आहे नाही,
नाही का?
टेन्शन घेऊ नका, कवा तर असं होणार आहे.
काय?